नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांना राज्याच्या कॅबिनेटमध्ये पणन व राजशिष्टाचार मंत्रिपद मिळाल्यामुळे संपूर्ण धुळे जिल्ह्यात अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळत आहे. कृषी क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले पणन खाते प्रथमच धुळे जिल्ह्याला मिळाल्याने खानदेशातील शेतकऱ्यांमध्ये विशेष आनंदाचे वातावरण आहे. मंत्रिपद मिळाल्यानंतर जयकुमार रावल धुळे शहरात प्रथमच दाखल झाले. त्यांच्या स्वागतासाठी छत्रपती अग्रसेन महाराज भवन येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने भव्य नागरिक सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी महायुतीचे चारही आमदारांचा सत्कार करण्यात आला. सत्कार सोहळ्याला उपस्थित मान्यवरांमध्ये मंत्री जयकुमार रावल, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, साक्रीचे आमदार मंजुळा गावित, ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे, शिरपूरचे आमदार काशीनाथ पावरा, जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, माजी खासदार सुभाष भामरे, भाजपा जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, शिवसेनेचे सतीश महाले, डॉक्टर सुशील महाजन, पंकज कदम, अरविंद जाधव, हिरामन गवळी, बाळासाहेब भदाणे तसेच जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय बाबासाहेब सुभाषजी भामरे व सर्वच मंचाला भाऊ, माझी एक आपल्याकडे जनतेच्या माध्यमातून विनंती आहे. जनतेने जे शहर असेल, ग्रामीण असेल, धुळे जिल्ह्यात जिल्ह्यात जे यश मिळालंय त्या यं जनतेला जर आपल्याला न्याय द्यायचा असेल खरंच तर पाच ते दहा हजार लोकांना, युवकांना रोजगार मिळेल अशी काहीतरी या धुळे शहरात आपल्या माध्यमातून ही व्यवस्था व्हावी. हे जर काम जर झालं तर तुम्हाला सांगतो, पंचवीस ते तीस वर्ष धुळे शहरातून, भाजप शहरातून नव्हे तर जिल्ह्यात भाजपचा डंका असेल, हा नक्कीच मी तुम्हाला शब्द देतो. आणि भविष्यात आपल्या माध्यमातून महापालिका असेल, ज्या काही निवडणुका असतील त्या नक्कीच भारतीय जनता पार्टी जिंकेल. त्यासाठी आपण धुळे शहरावर आता सध्याला जास्त लक्ष द्यावे एवढी मी विनंती करतो. आणि रोजगाराचा प्रश्न कुठल्याही परिस्थितीत सुटला पाहिजे या पद्धतीने आदरणीय आमदार अनुप भैया यांनी जे पाऊल उचललेलं आहे, साडेसातशे एकर धुळे शहराच्या आपल्या रावेर भागात जी जमीन आहे त्या जमिनीसाठी त्यांनी मुख्यमंत्री साहेबांनाही पत्र दिलेलं आहे, आपल्याला बी त्याबद्दल माहिती आहे, कलेक्टर साहेबांना पण पत्र दिलं आहे. तर त्या गोष्टीवर जास्तीत जास्त काम करून रोजगारीचा प्रश्न धुळे शहराचा सोडला पाहिजे अशी मी विनंती करतो. आणि माझे
या धुळे जिल्ह्यामध्ये या छोट्याशा जिल्ह्यामध्ये पाचीच्या पाची आमदार ते आपले निवडून आले आणि यांचा सत्कार झाला पाहिजे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला राज्याचं मंत्रिपद मिळालं आणि म्हणून प्रेमाचा सत्कार झाला पाहिजे असा हा कार्यक्रम आपण ठेवला. पण सत्काराचा कार्यक्रम म्हटला तांपडकरजी सगळेच प्रेमाचे आहेत, कारण लाखांच्या मतांमध्ये आम्ही आलो आणि म्हणून आपल्याला लाखो लोकांचे लाखो लोकांचे आभार आपल्याला स्वीकारावे लागतात. खरं तर याच्यामध्ये परीक्षा हीच असते की मंत्रिपद आहे, तुम्हाला कार्यक्रमाला जायचं आणि सामान्य लोक सत्काराला आले तर करणार काय? कार्यक्रमाला जायची घाई करणार तर त्यांचा सत्कार स्वीकारणार. कार्यक्रम उशीर झाला तरी चालेल, पण त्यांचा सत्कार तुम्ही स्वीकारला पाहिजे, कारण ते आपल्यासाठी कष्टाने तिथे आलेत. आणि मग कार्यक्रमाला थोडा विलंब झाला. मंचावर धळारीच्या जिल्हा परिषद अध्यक्षा पण आहेत, सगळी त्यांची टीम आहे. आणि कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. पण आपण हा सत्कार अत्यंत सुंदर सत्कार ठेवला की धुळे शहरामध्ये पाचही आमदार एकत्रित येतात आणि त्यांचा सामान्य जनतेच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून सत्कार होतो. आणि त्यातला एक आमदार म्हणून मला मंत्री, अजून ते रजिस्टर व्हायला थोडा वेळ लागेल मला वाटतं, की आमदार तर मंत्री आपण झालोय. आणि म्हणून एक चांगला कार्यक्रम आपण ठेवला. खरं तर मागच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये सरकार दोन हजार चौदाला आलं, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आलं आणि त्या काळामध्ये सुद्धा मंत्रिपदाची संधी, कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मला मिळाली. पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसमध्ये अशाच प्रकारचं बहुमत आपल्याला मिळालं, पण कुठंतरी आपल्याशी धोका झाला आणि विचार युतीचा होता, पण झाले आघाडीचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये पाच वर्ष एक भयानक स्वप्नासारखे गेले. काय काय घडलं आपल्यालाच कळलं नाही. उद्धव ठाकरे साहेब म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र ते काँग्रेसच्या बरोबर युतीला जाणार हे कधी आपण कल्पना केली नाही. आता गेले तर गेले, तिथे मंत्रिमंडळ झालं, त्या मंत्र्यांनी पदं सोडून ते म्हणले इथे आम्हाला राहायचं नाही आणि त्यांनी बंड केला आणि त्यांच्या पाठोपाठ मग दुसऱ्या राष्ट्रवादीमध्ये बंड झाला आणि याच्या माध्यमातून एक वेगळं महायुती निर्माण झाली. आणि महायुती ज्यावेळेस उभी राहिली तर महासुनामी महाराष्ट्रामध्ये आली. मलाही आश्चर्य वाटतं की असंही होऊ शकतं की एकशे एकोणपन्नास सीट भारतीय जनता पार्टी लढते आणि एकशे थर्टी सेवन सदोतीस सीट, एकशे सदोतीस सीट आपले निवडून आले. इतका मोठा स्ट्राईक रेट हा आपला असू शकतो. हे म्हणजे एक तर्फे सुनामी आहे. शिवसेनाची तीच परिस्थिती, राष्ट्रवादीची सुद्धा तीच परिस्थिती. आणि आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदोतीस आमदारांचा पाठिंबा असणारा हे सरकार आहे. आणि मग अत्यंत स्थिर, हिमालयासारखं मजबूत असलेलं हे सरकार हे आपलं महाराष्ट्रामध्ये आलंय. आणि पाच वर्षामध्ये विकास, विकास आणि विकासच होणार आहे, सर्वसामान्यांचा विकास.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.